नागपूरप्रमाणे Nashik विभागामध्ये अल्पसंख्याक उर्दू शाळांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला. मालेगावमधल्या उर्दू शाळांमध्ये वेगवेगळ्या गावातले विद्यार्थी दाखवून बनावट दाखले देत कोट्यवधींचं शासकीय अनुदान लाटलं जात असल्याचा आरोप करण्यात आला. लासलगाव इथं एका उर्दू प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चक्क मालेगाव, नंदुरबार, शहादा या भागातल्या गावातले दाखले आणि प्रगती पुस्तक देण्यात आल्यानं हा प्रकार समोर आला. या प्रकरणी Nashik जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी लासलगाव उर्दू शाळेवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
माझी पुतणी शिकते इथं लासलगाव BI Urdu हायस्कूलमध्ये आणि त्याच्या गुणपत्रिकेवर दाखल्यावर मालेगाव डायमंड प्रायमरी स्कूल का बरं? माझी ही तक्रार आहे.
लड़की चौथी में पढ़ती थी. मैंने जब दाखला निकाला, मेरे को अश्ना उर्दू स्कूल का दाखला मिला मालेगांव की तरफ से. मेरी लड़की लासलगांव में पढ़ती थी, इसलिए मेरी ये तकरार है.
या शाळेत लासलगावचे मुलं शिकत असताना काही पालक माझ्याकडे आले आणि त्यांना दाखले मालेगाव, नंदुरबार, शहादा असे देण्यात आले. तेव्हा मी अचंबित झालो आणि मी ही तक्रार प्राथमिक शिक्षणाधिकारी शासनाकडे केली.
Zee 24 Taas.